Amol Kirtikar उमेदवारी अर्ज भरणार आहे. शिउबाठाचे उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार अमोल कीर्तिकर आज उमेदवारी अर्ज भरतील. शिउबाठाकडून अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी ही जाहीर झाली आहे. उत्तर पश्चिम मुंबईकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अमोल कीर्तिकर आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी त्यांचं कुटुंबियांकडून औक्षण करण्यात आलेलं आहे. आपण ही दृश्य पाहतोय. अमोल कीर्तिकर आता आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्याआधी त्यांचं घरात औक्षण करण्यात आलंय. शिउबाठाकडून आता अर्ज भरण्यापूर्वी शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे.
उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निघालेला आहे, कसं पाहता या सगळ्याकडे?
नक्कीच आमच्या निवडणुकीचा एक टप्पा संपलेला आहे आणि हा दुसरा टप्प्याचा प्रचार चालू होतानाच्या सुरुवातीला आज उमेदवारी अर्ज भरण्याचा दिनांक समोर आलेला आहे आणि आम्ही सर्वांनी ठरवून आजची एक तारीख निवडली होती आणि त्या दृष्टीने आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जातोय. सुरुवातीला घरामध्ये औक्षण करून आणि नंतर मी साहेबांच्या स्मृतीस्थळावरती जाणार आहे, त्यांचा आशीर्वाद घेणार आहे. त्याच्यानंतर मी चैत्यभूमीवरती जाऊन संविधान वाचवण्याची जी आमची लढाई आहे त्या संदर्भात मी बाबासाहेबांचा सुद्धा आशीर्वाद घेणार आहे आणि त्याच्यानंतर उद्धवजींचा, रश्मींचा आशीर्वाद घेऊन आदित्य साहेबांच्या उपस्थितीमध्ये मातोश्री या ठिकाणावरून आमची मिरवणूक चालू होणार आणि बँड्राला पोहोचून आम्ही तो अर्ज भरणार आहोत.
निवडणुकीच्या या लढाईमध्ये आपण उतरलेला आहात, सामान्य शिवसेनेपासून पक्ष.